SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याबद्दल माढा शहरामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने माढा नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट मीनलताई साठे आणि काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे नेते दादासाहेब साठे यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आहे. माढा शहरातील शिवाजी चौकामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने माढा नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट मीनल साठे यांच्या नेतृत्वाखाली सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणी केलेल्या एजन्सीवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आणि कार्यकर्त्यांच्या वतीने सरकारच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील 4 डिसेंबर 2023 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले होते. अवघ्या 8 महिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. या कामातील भ्रष्टाचारामुळे पुतळा कोसळणे हा महाराजांचा अवमान आहे. याचा निषेधार्थ जिल्हा काँग्रेसचे नेते दादासाहेब साठे, युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष शाहूराजे जगताप, युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव ॲडव्होकेट समाधान लटके, युवक काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष प्रताप कदम, सभापती नाना साठे, सभापती अरुण कदम, सभापती विकास साठे, नगरसेवक शबाना बागवान, रेश्मा लंकेश्वर, निर्मला थोरात, नगरसेवक बाळासाहेब पवार, हनुमंत राऊत, मेंबर बालाजी मुजुमले, बाबुल बागवान, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सह्याद्री सत्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच www.sahyadrisatta.com वेबसाईटला भेट द्या.